नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहूया अतिशय खमंग आणि एक्स्ट्रा कुरकुरीत असा चुरमुऱ्याचा किंवा मुरमुऱ्याचा चिवडा. चला तर आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण चिवड्यामध्ये घालण्यासाठी शेव तयार करून घेऊया. यासाठी आपण 1 चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि लहान आकाराच्या 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि ह्या आपण चांगल्या प्रकारे बारीक करून घेऊया. तर इथं आपण चांगल्या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता हे आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण 2 ते 3 चमचे पाणी घालून घेऊया आणि पाणी घातल्याच्या नंतर ह्याला आणखीन छान असं मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर इथं आपण पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण गाळून घेऊया. हे आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि ते पाणी पण आपण यामध्येच घातलेलं आहे. तर इथं आपण पाणी जे आहे ते चांगल्या प्रकारे गाळून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण शेवचं पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत.